नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील या चोवीस जिल्ह्यात बावीसशे सोळा कोटी रुपयाचे पीक विमा कशा प्रकारे मंजूर झाला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर चलो चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील चोवीस जिल्ह्यात बावीसशे सोळा कोटी पीक विमा मंजूर. त्याचबरोबर महाराष्ट्रातील चोवीस जिल्ह्यात खरीप हंगामा पावसाचा खंड, त्याचबरोबर नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशामध्ये चोवीस जिल्ह्यात सुमारे बावन्न लाख शेतकऱ्यांना एकूण सोळाशे सॉरी बावीसशे सोळा कोटी रुपयांची रक्कम मंजूर झाली आहे आणि या अंतर्गत शेतकऱ्यांना पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना ऑक्टोबर नोव्हेंबरच्या काळामध्ये पंचवीस पर्सेंट अग्रिम पीक विमा मंजूर करण्यात आला होता. तर अंतर्गत शेतकऱ्यांना दोन हजार कोटी तरतूद केली होती. त्यानंतर गट राज्यातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये अग्रिम पीक विमा जमा झाला. <clears throat> उर्वरित अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांना अजूनपर्यंत मिळाला नाही, तर काही जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा झालेला नाही. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना उर्वरित पीक विमा आणि त्याचबरोबर अग्रिम पीक विमा हा वितरित होणार आहे. मध्यस्थानी जिल्हा प्रशासन माध्यमातून नुकसान झालेल्या क्षेत्राची पाहणी करणे आले पाहणी करणे अशा प्रकारे जातात की पंचवीस पर्सेंट अग्रिम पीक विमा देण्याबाबत जिल्हा प्रशासनाच्या स्तरावरती अधिसूचना काढण्यात आले गेलेल्या आहे. त्या जिल्ह्यानुसार अग्रिम पीक विमा वाटप सुरू करण्यात आलं आहे. जानेवारी महिन्यामध्ये काही कंपन्यांनी जिल्हा प्रशासनात विभागीय स्तरीय अपील केली होती की विमा कंपनी राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समितीकडे अपील केली आहे. त्याचबरोबर पीक विमा कंपनीने केलेल्या अपीलमुळे शेतकऱ्यांच्या अग्रिम पीक विमा रक्कम जमा कर जमा झालेली नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी दिसत होती. अशा प्रकारे जात पीक विमा कंपनी याबद्दल आक्षेप काढून घेतल्यानंतर टॉपिक विमा वाटप करण्यास सुरुवात झाली. वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी विमा पीक विमा रक्कम मिळ्या मिळण्याच्या बाबी काही पत्रकारांनी उपस्थित केले आहे. शेतकऱ्यांनी मिळणारी रक्कम एक हजारपेक्षा कमी असेल तर शेतकऱ्यांना योग्य भरपाई मिळावी याबद्दल सरकार काम करत आहे असे धनंजय मुंडे यांनी सांगितले होते. त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांनी पीक विमाचे पैसे अजूनपर्यंत जमा झालेले नाही. तसेच शेतकऱ्यांनी पंतप्रधान पीक विमा योजनेचे ऑफिशियल वेबसाईट भेट देऊन तक्रार नोंद करण्यात आली आहे. त्याचबरोबर जवळच्या कृषी अधिकाऱ्यांना भेटून याबद्दल माहिती द्यावी याची त्या शेतकऱ्यांच्या अजूनपर्यंत पंचवीस पर्सेंट अग्रिम पीक विमाची रक्कम जमा झालेली नाही. शेतकऱ्यांनी हे काम करायचे आहे का? आणि ज्या शेतकऱ्यांना कमी रक्कम जमा झाली आहे अशा शेतकऱ्यांनी पीक विमा पोर्टल तक्रार क नोंद करून घ्यावी. हा व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.